नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आहे कासारखेड्याला मोहनसिंगजी मान काका यांच्या शेतामध्ये. त्यांनी जवळपास आपलं 2.5 एकराचं क्षेत्र जे आहे रिसर्च महाकाल चण्याचं त्यांच्या शेतातनी लागवड झालेली आहे. आणि विशेष म्हणजे एका पाण्यावर हा प्लॉट तयार झालेला आहे. त्यांनी एकच पाणी दिलेलं आहे. जवळपास 10 ऑक्टोंबर 2025ची यांची पेरणी आहे. जवळपास 80-85 दिवसाचा आजचा हा प्लॉट आहे. आणि तुम्ही बघू शकता मरचं प्रमाण याच्यामध्ये खूप कमी आहे आणि झाडाची सेटिंग पाहू शकता आणि ब्रँचिंग पाहू शकता. दादा थोडं जवळ आहे, तुम्ही फुटवे बघू शकता. ठीक आहे, हे सिंगल झाड आहे, फुटवे बघू शकता याचे. त्यानंतर तुम्ही घाट्याची सिरीज पाहू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 आणि 5 कळ्या आहे. जवळपास 12ची सिरीज तयार झालेली आहे प्लॉटमध्ये. आणि पुढल्या वर्षी हा चणा लावायला काही हरकत नाही काकाजी?
हो, आपल्याला हेच चणा लावायचा आहे.
ठीक आहे, तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. धन्यवाद काका.
धन्यवाद.